नमस्कार मंडळी, मी प्रिया आपलं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे cooking and lifestyle with Priya. आज आपण बघणार आहोत असं लिंबूचं सिरप ज्यामुळे तुम्हाला उन्हाळ्यात कधीही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही वाटलं की आपण लिंबू सरबत प्यावं तर एक 5 ते 10 सेकंदात आपलं हे लिंबू सरबत एकदम तयार होणार. असं सिरप मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचबरोबर हे सिरप तुम्ही अखंड उन्हाळाभर, त्याचबरोबर 5 ते 6 महिने आरामात फ्रीजमध्ये हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अशा मी तुम्हाला टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण सिरप बनवून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी सुरुवातीला साखर घेणार आहे. इथे मी एकूण 3 कप साखर घेणार आहे. आता जितकी तुम्ही साखर घ्याल त्याच्याबरोबर निम्मे तुम्हाला पाणी यामध्ये घ्यायचे आहे. जर तुम्ही 4 कप साखर घेतली तर 2 कप पाणी, 2 कप साखर घेतली तर 1 कप पाणी. जितकी साखर त्याच्यापेक्षा निम्म आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी सुरुवातीला गॅस थोडासा मोठा करून साखर सुरुवातीला वितळून घेते. साखर वितळली की आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी स्लो करायची व आपल्याला याचा एक तारीख पाक बनवून घ्यायचा आहे. याचा असा परफेक्ट रव्याला असतो असा परफेक्टच पाक यावा असं काही नसतं. एक तारीचा पाक थोडासा पुढं गेला तरीही चालतो किंवा थोडासा त्याच्यापेक्षा कमी राहिला तरीही चालतो, परंतु जवळपास एक तारी पाक असावा म्हणजे ते सिरप व्यवस्थित असं टिकतं 3 ते 4 महिने आरामात, त्यापेक्षाही जास्तच टिकतं. आता इथे एक मी 7 ते 8 मिनटं उकळल्यानंतर याला थोडीशी आता तार सुटलेली आहे. आता आपण चेक करूया पाक आलेला आहे का. बोटावर थोडासा पाक घ्यायचा व 2 बोटांमध्ये बघायचं की त्याला तार सुटते का. पाक गरमागरम लगेच बघितला की त्याची तार सुटत नाही. थोडासा पाक थंड झाला की मग चेक करायचं, म्हणजे आपल्याला त्याची परफेक्ट अशी तार कळते. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. या पद्धतीने पाक थोडासा थंड झाला की त्याची थोडीशी तार सुटायला लागली की आपला परफेक्ट असा आता आपला पाक तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची व आपल्याला इथे यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. इथे मी 1 कप लिंबाचा रस घालणार आहे.
इथे मला एकूण 10 ते मॅक्झिमम 12 लिंबू लागले होते. माझे लिंबू मोठे होते त्यामुळे मला 10 ते 12 लिंबू एक कप रस काढण्यासाठी लागलेले आहेत. तुमच्या लिंबामध्ये किती रस आहे त्याचबरोबर साईज किती आहे त्यामुळे त्या पद्धतीने तुमचा लिंबाचा रस निघेल. आता याची अजून जरा जास्त टेस्ट वाढावी म्हणून यामध्ये मी जो लिंबू आहे थोडासा त्याचा ग्रीन पार्ट आहे तो खिसून यामध्ये घालणार आहे. यामुळे ह्या ज्या सरबत आहे याला खूप छान अशी टेस्ट असते. पण लक्षात ठेवा, ह्यातला पांढरा भाग अजिबात घालायचा नाही, नाहीतरी लिंबाचं सरबत खूप कडवट होतं. फक्त वरचा जो हिरवट पार्ट आहे किंवा जर तुमचा लिंबू हिरवा असेल किंवा येल्लो असेल तर त्याचा येल्लो पार्ट थोडासाच घालायचा, व्हाईट पार्ट अजिबात घालायचा नाही, त्यामुळे टेस्ट बिघडते. आता इथे माझा गॅस चालूच आहे. आपण लिंबाचा रस घातल्यानंतर आपल्याला फक्त याला एक उकळी काढून घ्यायची आहे. जास्त त्यानंतर लिंबाचा रस घातल्यावर त्याला जास्त उकळायचं नाही, फक्त एक उकळी काढून घ्यायची. त्याचबरोबर इथे मी एक चमचा मीठही घातलेलं आहे. मीठ थोडं जपून वापरायचं. सुरुवातीला मीठ एक चमचाच मी घातलेला आहे. जेव्हा तुम्ही लिंबू सरबत कराल तेव्हा जर तुम्हाला वाटलं की कमी पडतं तर त्यावेळी ॲड केलं तरी चालते. आता इथे उकळी आल्यानंतर मी गॅस बंद केला आहे व थोडंसं ते आता थंड करण्यासाठी मी एका बाउलमध्ये ते काढून घेते. इथं या पद्धतीने आपलं लिंबाचं सिरप तयार झालेलं आहे. अजिबात जास्त त्याला काही मेहनत नाही, फक्त लिंबाचं सिरप करायला मला एक 10 ते 12 मिनटं लागलेली आहेत. आता हे आपण थंड करून घेऊयात व थंड झालं की एका काचेच्या बरणीमध्ये हवाबंद झाकणामध्ये याला तुम्ही फ्रीजमध्ये थंड झाल्यावर स्टोअर करू शकता. आता आपण सरबत बनवून घेऊया. त्यासाठी एका ग्लासमध्ये मी थोडीशी पुदिन्याची पानं घातलेली आहेत व दुसऱ्या ग्लासमध्ये मी प्लेन असं लिंबू सरबत बनवून घेते. त्यामध्येही मी एक 2 ते 3 चमचे सिरप घालते. सिरप तुमच्या ग्लासचं जे साईज असेल त्याच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला कितपत सिरप लागेल, ते तुम्ही असं परफेक्ट प्रमाण सांगता येत नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी फ्रीजमधनं काढलेलं थंडगार पाणी ॲड करते. हे बघा, आपलं मस्त असं लिंबू सरबत तयार झालं. या पद्धतीने सिरप करून ठेवलं की पाहुणे आले किंवा तुम्हाला दिवसभरात कधी थकवा वाटला तर एकदम 5 ते 6 सेकंदांमध्ये सिरप घ्यायचं, पाणी फ्रीजमध्ये आपलं असतंच उन्हाळ्यामध्ये, ते ॲड करायचं, झालं आपलं लिंबू सरबत तयार. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, त्याचबरोबर नवीन नवीन ब्लॉग आयडियासोबत. तोपर्यंत धन्यवाद.